नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
मालाड पश्चिमे येतील रामनगर तलावाच्या दुरुस्ती आणि सौंदर्यीकरणाचे म्हदकडून सुरू केलेले 2 वर्षांचे प्रकल्प अजूनही अपूर्ण आहे. सौंदर्यीकरण फक्त कागदावरच दिसत असून तलाव आणि त्याच्या सभोवतालचा परिसर वाईट स्थितीत आहे. गणेशोत्सव जसजसा जवळ येत आहे, जो मुंबईभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो, तसतशी रामनगर तलावाची अवस्था पाहून स्थानिकांमध्ये संतापाची भावना वाढली आहे. गणेश मूर्ती विसर्जनासाठी महत्त्वाचा असलेला तलाव घाणीने, तुटलेल्या लोखंडी गेट्सने आणि पडझड झालेल्या भिंतींनी भरलेला आहे. हे सर्व पाहता परळ रेल्वे पुलाच्या दुर्घटनेची आठवण करून देणारी परिस्थिती निर्माण झाली आहे. उत्सव जवळ येऊनही तलावाची गाळ काढण्याचे काम अद्याप केले गेलेले नाही, ज्यामुळे तलावाची तळघट्टी गाळाने भरलेली आहे, पाणी दूषित झाले आहे आणि परिसरात असह्य दुर्गंधी पसरली आहे. यामुळे स्थानिक रहिवाशांना डेंग्यू आणि मलेरियासारख्या रोगांचा धोका निर्माण झाला आहे. स्थानिक लोकांनी कंत्राटदार आणि संबंधित अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले आहेत आणि कामाची सखोल चौकशी व जबाबदार व्यक्तींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. गणेशोत्सवाचा आनंदोत्सव दुःखात बदलण्यापूर्वीच लोकांना न्याय मिळावा ही सर्वसामान्य जनतेची मागणी आहे.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.